गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट. चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट. तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट. सुख दुःख एकामेका वाटला वाटाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान, सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान. अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान. तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
आयोजन केले आहे, त्यांना मी मनापासून धन्यवाद देते. खरं तर आजचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांच्याच आठवणीत राहणारा सुवर्ण दिवस आहे.
आज आपण मारकड सर आणि पाटील सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने इथे उपस्थित आहात आणि हे सुवर्ण क्षण डोळ्यात साठवून राहणारे आहेत.
पण केवळ आणि केवळ एक शिक्षकच आहे ज्याला मनापासून वाटतं की तुम्ही मोठं आणि मोठं व्हावं. त्याच्यामुळे अगदीच आईची माया देणारे हे सगळे गुरुजन आपल्याला लाभलेले आहेत, हे आपलं सद्भाग्यच आहे.
मी या सेवापूर्ती किंवा कृतज्ञ सोहळ्याच्या निमित्तानं या सर्व शिक्षकांना उदंड आयुष्य, त्यांचं या कार्यकालामध्ये त्यांच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष झालं असेल, त्यांचा छंद जोपासता नसतील आले तर त्यांना या भावी काळामध्ये त्यांचं छंद जोपासता या कुटुंबासाठी वेळ द्यावे, त्यांना उदंड असं आयुष्य मिळो, त्यांना उत्तम असं आरोग्य मिळो आणि आम्हा सर्वांना त्यांचा हा वारसा पुढे नेण्यासाठी शक्ती मिळो अशी आई जगदंबाच्या मी प्रार्थना करतो.
या ठिकाणी मी सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्व गुरुजनांना या ठिकाणी भावी आयुष्यासाठी या ठिकाणी खूप शुभ शुभेच्छा. सर्वांचं या ठिकाणी भावी आयुष्य अत्यंत आरोग्यदायी जावं हीच इच्छा. धन्यवाद.
मला आता माझं नाव ज्यावेळी भाषणासाठी पुकारण्यात आलं त्यावेळी न्यू इंग्लिश स्कूलमधल्या भाषण स्पर्धा आठवल्या.
या मला पण या सर्व गोष्टीचा अभिमान वाटतोय आणि त्याचबरोबर सर्व शिक्षक पण खूप उत्स्फूर्तपणे याला साथ दिली. एवढ्या लांबून आता सरांना खूप त्रास झाला सर. आता त्यांची काल प्रवास झाला, आठ तास दहा तास प्रवास करून आले, खूप थकले होते. त्यांचे चेहरे पाहून पण मला थोडं वाईट वाटलं, पण त्यांनी आतून आनंद पण होता.
मी माझ्या पप्पांच्या वतीने इथे भाषण करीत आहे.
घेणार नाही. सांगायला गेलं तर कडक शिस्त असलेलं न्यू इंग्लिश स्कूल आणि त्या न्यू इंग्लिश स्कूलचे ते दिवस कडक शिस्तीचे जरी असले तरी सर्वांना मात्र घडवणारे दिवस होते. आज आपण आणि सर्व कोण आहोत, आपण सर्वजण ज्या पदावर आहोत किंवा ज्या उंचीवर आहोत, ही उंची गाठण्यासाठी आणि ह्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांनी आपल्याला घडवलं ते सर्वजण आज या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर हा कार्यक्रम होण्यासाठी गेले पंधरा दिवसापासून, कारण यासाठी हा कार्यक्रम घेण्याची सगळ्यांनी तन मन धनाने इथं जवळजवळ तीस माणसांची टीम आतमध्ये इथे हे रात्रंदिवस आदबते. यामध्ये माझा रोल काहीच नाही, केवळ फक्त मी नव्याण्णव बॅचचं पहिलं गेट टुगेदर शाळेत केलं, त्याचा अनुभवाची शिदोरी घेऊन हे कार्यक्रमात थोडा अनुभव वापरला.
शेवटी मी इतकंच म्हणेल, कमलपत्रावरील पाण्याला कधी थांब म्हणायचं नसतं, कमलपत्रावरील पाण्याला कधी थांब म्हणायचं नसतं, निसटणाऱ्या क्षणांना कधी जवळ करायचं नसतं. जीवन हे असंच असतं, खूप काही गेलं तरी त्यापेक्षाही जास्त उरलेलं असतं. आमच्या शिक्षकांनी दिलेली शिकवण, त्यांनी दिलेलं ज्ञान, त्यांनी केलेले संस्कार हे सदैव आमच्या बरोबर राहणार आहेत.
प्रथमतः मातृभूमीला वंदन करतो. या ठिकाणी जमलेले सर्व माझे गुरुजन, या ठिकाणी शिक्षकेतर वर्ग, या सर्वांचे मी प्रथमतः स्वागत करतो.
सुंदर सुंदर विचारांनी मार्ग तुमचा फुललेला, असे जीवन फुलत राहो हीच एक सदिच्छा. पुढील जीवनासाठी सर खूप खूप शुभेच्छा. गाठली जरी आम्ही भव्य दिव्य शिखरे, राहू सदैव तरीही या शाळेचीच पाखरे. दिले बळ पंखात टाकल्या कौतुकांच्या माळा, सर्वांहुनी निराळी न्यू इंग्लिश स्कूल दोन हजार एक बॅच एक माझी शाळा.
इथेच होती तुळस मंजिरी, इथेच होती तुळस मंजिरी, इथेच पिंपळ हळवा, या माझ्या शाळेला मी आल्याचे कळवा. धन्यवाद.
आपण अनेक कार्यक्रम पाहिले असतील, परंतु रयत शिक्षण संस्थेकडून कवठ्याच्या शाखेत सेवापूर्ती न होता इतर शाळेमध्ये सेवापूर्ती झाली, परंतु हा कार्यक्रम कवठ्यामध्ये संपन्न होत आहे. यातच या शिक्षकांचं योगदान आणि या विद्यार्थ्यांना घडवण्याचं जे काही काम केलं हा मोठेपणा आपल्याला दिसून येतो.
मला आपण बोलले संधी दिली, आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचं स्वागत केलं, अभिनंदन केलं, आमचा सत्कार केला. मी सर्व शालेय school कमिटी, या ठिकाणचे मुख्याध्यापक किंवा गावची जी कमिटी आहे किंवा हे जे वागदरे स्वपन वागदरे या सगळ्यांचं मी त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आमच्या माजी विद्यार्थ्यांनी जो आयोजित केलेला आहे त्याबद्दल आपणाला आम्हाला बी खूप त्याचा अभिमान वाटतो.
किंवा हे जे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आमचं हे या ठिकाणी सत्कार घडून आणलेला आहे, निश्चितपणे आमची ही जी संपत्ती आहे ना, हीच आमच्या आयुष्यभराबरोबर आमच्याबरोबर येणार आहे. आणि म्हणून मी या सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
देव थोर मानावा का गुरु थोर मानावा, मला वाटते गुरु थोर आहे, तयाच्या कृपा प्रसादे रघुराज पावे. अशा गुरुजनांचा आपण सन्मान केला. सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी आयोजक सोपान आहे, भारत आहे, दत्ता मुंजाळ असतील, आणखी इचके असतील, सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी विद्यार्थ्याकडून घेणारा माणूस आहे. तुम्हाला माहीत नसेल, मी शिक्षक होतो, मुख्याध्यापक होतो आणि आता मी परत विद्यार्थी झालेलो आहे. एल एल बी दोन वर्षे पूर्ण करून मी आता एल एल बी थर्डला आहे. त्यामुळे या कवठे गावाच्या विद्यार्थ्याकडून मी असा गुण घेतलेला आहे की मी एल एल बी दोन वर्ष आदर्श विद्यार्थी म्हणून ठरलेला आहे आणि त्याचं कारण म्हणजे कवठे गावच्या विद्यार्थ्याकडून घेतलेली प्रेरणा.
आणि पुन्हा एकदा जाता जाता या ऐतिहासिक अवर्णनीय कार्यक्रमामध्ये तुम्ही तन मन धन सगळं ओतून वेळ देऊन आम्हा लोकांचा जो सन्मान केला, आम्हाला इथं बोलावलं आणि आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी हात जोडून तुम्हा सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि तुम्हाला अशीच सद्बुद्धी वेळोवेळी मिळो, वेळोवेळी तुमच्या हातून सत्कार्य घडो, अशी सद्बुद्धी तुम्हाला येमाई आणि पंढरीचा पांडुरंग देवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.
आणि कवठ्याने भरपूर प्रेम दिलं. शिक्षण तज्ज्ञाच्या मते कोणी कोणाला शिकवत नसतो. ही शिक्षण पोरांचं वचन आहे की कोणी कोणाला शिकवत नसतो, कारण जो तो आपापल्या पद्धतीने शिकवत असतो. आम्ही शिक्षक तुम्हाला फक्त मार्गदर्शन करतो. त्याचा आणि या ठिकाणी आले सगळे शिक्षक भेटले, सगळे विद्यार्थी भेटले आणि तुम्ही आमचे एवढे मान सन्मान केला. सर्वांना धन्यवाद. जय हिंद.
रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा वो मुकद्दर का सिकंदर, वो मुकद्दर का सिकंदर जाने मन कहलाएगा. रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा वो सिकंदर.
हा माझ्या जीवनातला अतिशय आनंदाचा क्षण की कवठे गावातली मुलं एवढं मोठा कार्यक्रम करू शकतात हे मोठं आश्चर्य वाटतं. आणि या याचं कौतुक करायला मी शब्दाचं सांगितलं माझ्या शब्दात. आणि तुम्हा सर्वांचं, सर्व विद्यार्थ्यांचं, संयोजकांचं, ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला यशस्वी होण्यामध्ये हातभार लावला, वेळ दिलेला आहे, त्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
एकत्र सर्व आला, हा मला आनंद वाटला. एवढ्या वर्षातून एकत्र आणण्याचं ज्यांच्याकडे स्किल आहे, अतिशय ते चांगले कार्यकर्ते आहेत. त्यांनी असंच गावचं कार्य पुढे चालू ठेवावं. सर्वांना भावी जीवनासाठी शुभेच्छा देतो.
मुलं म्हणजे माझे विद्यार्थी अतिशय कष्टाळू आहात. फक्तच एक अपेक्षा आहे, आपल्याला कवठे गावातून बाहेर जायची गरज नाही असं निर्माण काय तर निर्माण करा. मला काय म्हणायचं आहे लक्षात आलं का बघा. पूर्वी जसे बारा बारा बलुतेदार होते, म्हणजे आमच्यावर होते, आता इथं काय मला माहित नाही असेल इथं सुद्धा, की गावाच्या बाहेर जायची काय गरज नसायची, म्हणजे तिथं सगळं. तसं इथं सगळे डॉक्टर इथं पाहिजेत, सगळे इंजिनियर आपल्याकडे पाहिजेत, सर्वच्या सर्व काही आपल्याकडे पाहिजे. अशी परिस्थिती तुम्ही निर्माण करू शकाल असं मला वाटतंय आणि ती तुम्ही निर्माण करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कवठेकरांनी मला काय दिलं? गणेशीत काहीतरी कार्यक्रम झाला होता, गणेशीच्या शाळेचं काम मी केलं होतं. आपल्या प्राथमिक शाळेचं सुद्धा असं उभा राहून कोरून काम केलेलं होतं. कोण म्हणतं नापास झाल्यावर अपयश येतं? अपयशाने कधीच खचू नका. आणि तुम्ही दिलेलं ह्या फेटा जो आहे ना हा, आणि सन्मान केलेला, आणि ह्यांनी जी घातलेली पगडी ना, राष्ट्रपती पुरस्कारापेक्षाही मला आज श्रेष्ठ आहे.
आज खरं तर आपण सुरुवातीला सर्वात पहिले आभार कोणाचे मानले पाहिजेत तर सर आपणा सर्व गुरुजनांचे आभार मानले पाहिजेत. आज जर पाहिलं तर आम आज आम्ही विद्यार्थी लखपती असो, करोडपती असो किंवा कोणी कुठल्या चांगल्या हुद्द्यावर असो, परंतु आज खऱ्या अर्थानं सर्वात श्रीमंत जर कोण असेल तर तुम्ही सर्व गुरुजन आहात.
वंदे मातरम, वंदे मातरम सुजला सुफला मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरम वंदे मातरम.